जय महाराष्ट्र. टी व्ही नाईन माझा लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजच्या यवतमाळ जिल्ह्यातील ताज्या घडामोडी. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी संतोष मनोरे यांची पोलीस स्टेशन बिटरगाव येथे ठाणेदार म्हणून नियुक्ती करण्यात आली. ठाणेदार यांनी पोलीस कर्मचारी सभा घेत त्यांना कर्तव्यदक्ष राहून कोणत्याही समाजावर अन्याय न होता फक्त गुन्हेगारीवर आळा बसावा असे निर्देश दिले. बिटरगावात येणाऱ्या पत्रकार यांची सभा घेत शांतता टिकवण्यासाठी काय करता येईल असे सुझाव पत्रकारांशी घेतले. पत्रकाराला धर्म नसतो, पत्रकार हा सत्य बाजू म्हणून न्याय देण्याचे काम करतो आणि तसेच पोलिसांचे आहे आणि व्हाईट कॉलरमध्ये गुन्हेगारीला प्रोत्साहन देणाऱ्या गय करणार नसल्याचे यावेळी संतोष मनोहर यांनी सांगितले आहे. Bureau report, T V nine माझा न्यूजसाठी अजिज खानसह मिलिंद चिकाटे, ढाणकी.